नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत आणि कला हे रूममध्ये असतात. तर अद्वैत म्हणतो की दे, मी तयार करतो लिस्ट, तुझी झाली असेल तर. कला रागाने म्हणते की तू टाइमपास करू नको, अशी लग्नाची लिस्ट आहे, एका मिनिटात नसते होत. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की ते तू मला शिकू नको, मला सुद्धा माझे पॉईंट्स नोट डाऊन करायचे. तर कला म्हणते की मग तू तुझ्या मोबाईलमध्येच कर तुझे पॉईंट्स नोट डाऊन. तर अद्वैत म्हणतो की नाही जमत असे काम असताना. तर कला म्हणते की खोटं, किती खोटं, सारखा तर मोबाईलला चिकटलेला असतो. तुला भेटल्या क्षणापासून मी बघते तर तू सारखा मोबाईलला चिटकलेला असतो आणि मला सांगतो की चल हो बाजूला, मला माझं काम शांतपणे करून दे. अद्वैत म्हणतो की खोटं मी खोटं मी नाही तर तू बोलतेस. तुला भेटल्या क्षणापासून सुद्धा मी बघतो की सतत आपली चावचाव करत असते, शांतपणे कुठलेही काम तू करत नाही. आणि कलाच्या हातातील डायरी हिसकावून घ्यायला लागतो. तर कला म्हणते की नाही देणार डायरी, माझे काम झाल्याशिवाय मी तुला डायरी देऊ शकत नाही. तर अद्वैत म्हणतो की डायरी दे आणि कलाच्या हातातील डायरी हिसकावण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात डायरीचे पानच फाडून येते आणि तेवढ्यात तिथे रजनी येते आणि त्या दोघांना विचारते की काय चालले तुमचे हे सर्व, यादी तयार झाली का? तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर रजनी म्हणते की मी तुम्हाला काय विचारते की यादी तयार झाली का, मग पटापट करा, त्या यादीप्रमाणे मला सुद्धा कामं करायची, लग्न तीन व- दिवसांनी आहे, वर्षभरांनी नाही. अद्वैत म्हणतो की काकी माझी लिस्ट अगोदर झाली असती, परंतु ही तर मला डायरीच देत नव्हती. कला म्हणते की नाही रजनी मॅडम, ज्याला काम करायचे असते ना ते कसेही पूर्ण करू शकतो. आणि अद्वैतला म्हणते की तुला लिस्ट करायचीच होती तर तू तुझ्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये करू शकत होता, पण नाही, जे मी करते तेच त्याला करायचे. अद्वैत रागाने म्हणतो की वेड लागले का मला, तुला जे करायचे असते ते मला करायचे असते का? आणि काकी तूच हिला सांग की डायरीमध्ये पॉईंट्स नोट डाऊन करण्याची सवय मला कधीपासून आहे, अगोदरपासूनच ना. रजनी फक्त मान डोलावते. तर कला म्हणते की रजनी मॅडम मी सुद्धा सर्व याद्या हातानेच करते की नाही, आपल्या आठवड्याच्या मेनूची यादी, आपल्या सामानाची यादी मी करून दिली की नाही अंजूला. रजनी म्हणते की तुमच्या दोघांचे बरोबर आहे, परंतु जरा पटकन यादी तयार करा आणि खाली चला. आबा बाहेर गेलेले आहेत, ते जर आले तर लगेच विचारतील, त्यामुळे तुम्ही जरा लवकरच खाली या. असे बोलून रजनी त्या दोघांकडे बघून हसून बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैत म्हणतो की डायरीसुद्धा तू फाडून ठेवली, किती टाइमपास करते ग तू. तर कला रागाने म्हणते की मी टाइमपास करते, मग तू करतो त्याला काय म्हणतात की भजन. आणि अद्वैत मला म्हणायला जातो तर कला म्हणते की हो, जगातील फक्त जास्त काम तुलाच आहे असे तुला वाटते, मी तुला मगाचपासून तेच सांगत होते, तर इतका वेळ वाया गेलाच न नसता. तर अद्वैत रागाने म्हणतो की ते तू मला सांगू नकोस, दिली ना आता तुला तू माझी डायरी, मग तू डायरीमध्येच काम कर. तेव्हा अद्वैत त्याची लिस्ट लॅपटॉपमध्ये तयार करायला घेतो आणि कलाही रागाने त्याला आगाऊ बोलून आपली लिस्ट डायरीमध्ये करू लागते. कला आगाऊ म्हटल्यानंतर लगेच अद्वैत अति आगाऊ असे कलाला म्हणतो. तेव्हा दोघे एकमेकांकडे पाठ करून आपली लिस्ट तयार करत असतात. त्यानंतर इकडे रोहिणी संगीताच्या घरी आलेली असते आणि तुमच्या नैनाने उधळलेले आहे ते दुसरीवर तर पडलेलेच आहे, मग तिच्या कर्माची फळं आता तिसरीला सुद्धा भोगावी लागणार. ते ऐकून संगीताला आणखीन टेन्शन येते. संगीता घाबरतच म्हणते की आत्याबाई असे काही बोलू नका. तर रोहिणी म्हणते की मग कसे बोलू, एकदा सरळ सांगून तुम्हाला कळत नाही, नैनाची सर्व जबाबदारी मी घ्यायला तयार होते, तिच्यामुळे जे कर्ज झाले ते कर्ज सुद्धा फेडायला मी तयार होते. मी तर मात्र विसरून गेले होते, पर तुम्हाला त्या फालतू नैनाला आमच्या घरामध्ये या त्या मार्गाने पाठवायचेच होते. संगीता रडतच म्हणते की नाही आत्याबाई तसे नाही. तर रोहिणी परत रागाने विचारते की मग कसे होते, तुम्हाला एकदा संधी दिली होती तेव्हा तुम्ही जे तुम्हाला हवे होते तेच केले, त्यामुळे आता मी मला हवे तेच करणार आणि मी तुम्हाला जे पैसे दिले ते मुकाट्याने परत द्या म्हणून ते पैसे ती संगीताला मागते. तेव्हा संगीता ते पैसे कपाटातून घेऊन येऊन परत ते रोहिणीच्या हातामध्ये द्यायला लागते आणि तेवढ्यात काजल ही घरी येते आणि ते पैसे संगीताच्या हातात बघते. रोहिणी ते पैसे घेते आणि आपल्या बॅगमध्ये ठेवत असते. तर काजल समोर येते आणि संगीताला विचारते की आई कसले पैसे आहेत हे? तर रोहिणी म्हणते की मी तुम्हाला जे सांगितले होते ते जर ऐकले असते तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती, मग आता भोगा की तुमच्या मुलीच्या कर्माची फळं. रोहिणी रागाने निघून जाते. तर काजल संगीताला विचारते की तू दीदीच्या होणाऱ्या सासूने तुला कसले पैसे दिले होते, हा सर्व काय मॅटर आहे ते मला नक्की सांग, तू हे पैसे त्यांच्याकडून घेतले होतेस का? तर संगीता म्हणते की नाही ग काजू, मी ते पैसे नाही घेतले, त्या आत्याबाईनेच बळजबरीने ते पैसे माझ्या हातामध्ये दिले. तुझ्या नयना दीदीच्या आणि राहुलच्या लग्नाला विरोध करावा म्हणून ते पैसे त्यांनी मला बळजबरीने दिले होते. काजल म्हणते की काय, त्यांनी तुला पैसे दिले म्हणून तू त्या दोघांच्या लग्नाला विरोध केला होता का? आणि हे सर्व ताई आणि बाबांना माहिती आहे का? संगीता म्हणते की नाही, कुणाला काहीच माहिती नाही आणि आपण सुद्धा नाही सांगायचे. तर काजल म्हणते की अगं आई असे कसे सांगायचे नाही, हे जे काही कळले आणि त्या तुला कशा बोलून गेल्या हे तर त्यांना कळायलाच हवे आणि जवळजवळ त्या तुला धमकी सुद्धा देऊन गेल्यात, तू अजिबात लोड घेऊ नको, सर्व काही सांगून मॅटर हा क्लिअर करून टाक. संगीता म्हणते की नको अगं, अगोदरच तुझ्या बाबांना किती टेन्शन आहे, त्यांची तब्येत तर तू बघतेस आणि कलाला सुद्धा याचा खूप त्रास होईल, त्यामुळे यातलं कोणाला काही तू सांगू नकोस, तू सुद्धा सांगू नकोस आणि मी सुद्धा नाही. तेव्हा काजलला नाईलाजाने शांत राहावे लागते. तर इकडे कला ही लिस्ट करत असते, तर अद्वैत तिच्या लिस्टमध्ये डोकावत असतो. तर कला त्याकडे रागाने बघते आणि तिची लिस्ट झाल्यानंतर ती पाणी घ्यायला जाते. तर लगेच तिच्या अगोदर अद्वैत तो ग्लास घेतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, तुमच्या अगोदर मी पाणी घेण्यासाठी ग्लासला हात लावला होता, तर अद्वैत सुद्धा म्हणतो की ओ खरे, हा ग्लास येथे मी ठेवला होता, आता जर मी बोललो तर राग येईल, परंतु ही रूम तर माझीच आहे. तेव्हा कला म्हणते की हो ठीक आहे, परंतु आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांशी आपण असेच वागवणार का? त्यांना तू म्हणशील का ही रूम माझी आहे? तुमच्याकडे पाहुणचार वगैरे आहे की नाही? अद्वैत म्हणतो की पाहुणचार, मला अगोदर तहान लागली, तुम्हाला पाणी पिऊन दे. आणि तेवढ्यात तेथे सोहम येतो आणि त्या दोघांचे भांडण बघतो. कलाला म्हणतो की तुला जर खरंच तहान लागली असेल तर तू खाली किचनमध्ये जा, तेथे पाणी पी आणि मग तू काम करण्यासाठी येथे परत वर ये. तेव्हा कला म्हणते की ग्लास जरी तू येथे ठेवला असेल तर ते पाणी मात्र सर्वांचं आहे आणि मग त्या न्यायाप्रमाणे हे पाणी माझे आहे. तुला जर तहान लागली तर तू खाली स्वयंपाकघरात जाऊ शकतो, तसेही तुला स्वयंपाकघरात जाऊन लुडबुड करायची सवय आहेच. अद्वैत म्हणतो की सांगितले ना मी, तू इथून पुढे नाही जाणार, ही माझी रूम आहे. कला म्हणते की अच्छा, म्हणजे मला असे वाटले होते की हे घरच तुझे आहे आणि आपल्या हातातील ग्लास सोडून देते. तर सोहम म्हणतो की अरे थांबा, काय इतके भांडता? तेव्हा कला म्हणते की सोहम बरं झालं तू आला, तू तर याच्या मॅनर्सचे खूप काही गाणे गात असतो आणि मला तहान लागले तर तो मला साधे पाणीसुद्धा पिऊन देत नाही. अद्वैत म्हणतो की एक मिनिट, तू माझ्या मॅनर्सबद्दल बोलू नकोस. तेव्हा सोहम म्हणतो की एक मिनिट थांबा, तुम्ही दोघंजणं भांडत नाही तर उंदरा मांजरासारखे भांडण उकरून काढता. अद्वैत म्हणतो की काय म्हणजे सोहम उंदीर मी? कला म्हणते की तो तुला म्हटलाच नाही की तू उंदीर आहे, परंतु तू स्वतःनेच कबूल केले, मग तूच उंदीर आहे. तर कला ही सोहमला म्हणते की म्हणजे मी मांजर आहे असे तुला म्हणायचे. तर अद्वैत म्हणतो की करेक्ट, म्हणूनच मांजरीसारखी सतत गुरगुरत असते. आणि परत दोघांमध्ये भांडण सुरू होते. तर सोहम जोराने ओरडतो की शांत राहा, खरे तर मला आईने लग्नाची यादी तयार झाली की नाही हे बघण्यासाठी पाठवले होते. तुमच्या दोघांकडे बघून मला असे वाटत नाही की ती यादी पूर्ण झाली असेल. तेव्हा अद्वैत ग्लासमधील पाणी पिऊन घेतो आणि मोकळा ग्लास कलाच्या हातामध्ये देऊन सोहमला म्हणतो की तिचे मला माहिती नाही, परंतु माझी यादी मात्र रेडी आहे. आणि तो लॅपटॉपमधील त्याची यादी दाखवतो. तर लगेच कला म्हणते की सोहम, माझा कितीही कुणी टाइमपास केला तरीसुद्धा माझी यादी तयार आहे आणि ती सुद्धा वेळेत. तर अद्वैत लगेच ही मोठ्याने खोकल्याचे नाटक करतो. कला म्हणते की तू याकडे लक्ष देऊ नको, तू माझी यादी चेक कर आणि सांग की तुझ्या दादाला यादी कशी परफेक्ट आहे ती. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो सोहम, कर चेक आणि तिला की परफेक्ट लिस्ट कशी असते ते. तेव्हा सोहम म्हणतो की तुम्ही दोघेजण आता गप्पच राहा, नाहीतर मी आबांना जाऊन सांगेल. तर कला विचारते की आबा आले का? सोहम म्हणतो की फोन करू का? आणि आपल्या खिशातील मोबाईल दाखवतो आणि दोघांनी सुद्धा आता शांत राहा, तोपर्यंत मी लिस्ट चेक करतो. तेव्हा सोहम दोन्ही लिस्ट चेक करतो. तर अद्वैत म्हणतो की सांग की माझीच लिस्ट परफेक्ट आहे, सांग तिला. कला म्हणते की नाही, माझीच लिस्ट परफेक्ट आहे ना. तेव्हा सोहम दोघांच्या लिस्ट बघून दोघांकडे बघत असतो आणि तुम्ही दोघेजण किती सॉलिड आहात रे, एकदम सेम टू सेम लिस्ट तुम्ही दोघांनी बनवल्यात, मेड फॉर इच अदर आहात तुम्ही. अद्वैत कला एकासोबत म्हणतात की शक्यच नाही.
आणि एकमेकांकडे परत पाठ फिरून बसतात. त्यानंतर इकडे काजल कपाटातील काही साड्या संगीताने सांगितल्याप्रमाणे काढते आणि विचारते की आई, तू इतक्या साड्या कशाला काढतेस? तेव्हा संगीता म्हणते की अगं तुझ्या नैना दिदीची बॅग भरायला हवी, लग्न आहे तिचं आणि आता ती सासरी जाईल. तर काजल म्हणते अच्छा, नैना दिदीची तयारी सुरू आहे का? परंतु ठीक आहे, आहे तरी कुठे तुझी ती दुल्हनिया? संगीता म्हणते की आता असेल आणि कधी तिचे डोसकं फिरेल माहिती नाही, त्यामुळे तू तिला इकडे बोलव, तिचे तिलाच बघून दे की काय त्या. म्हणून काजलला ती नैनाला बोलवण्यासाठी सांगते. तर नैन हिला काजल आवाज देऊ लागते आणि जोरात म्हणते की दिदे. तर नैना येते आणि रागाने म्हणते की काय ग, कशाला इतक्या मोठ्याने किंचाळते? काजल म्हणते की अगं मी नाही तर आईने तुला बोलावले. नैना विचारते की ठीक आहे, मग कशाला बोलवले? आणि समोर बेडवर त्या साड्यांकडे बघून विचारते, लग्नाची इतकी अग म्हणजे आवरासावर करायची, मग लग्नाच्या गडबडीत तू कपाट कशाला आवरायला घेतलेस? संगीता म्हणते की ह्या साड्या मी तुझ्यासाठीच काढल्या, कपाट नाही आवरत मी. तेव्हा नैना म्हणते की मला का? तेव्हा नैना त्यातील एक साडी हातामध्ये घेते आणि मम्मा ह्या साड्या माझ्यासाठीच का? तर संगीता म्हणते की हो, तुला ती साडी आवडली का? ती तुझ्यासाठीच घेतली होती, जेव्हा तुझे बाबा आणि मी शहापूरला गेलो होतो तेव्हा तुझ्या लग्नासाठी घेतली होती. तर नैना रागाने ती साडी बेडवर फेकून देते आणि नाही आवडली असे म्हणते. यातील एकही साडी मी नेसणार नाही, कारण किती ओल्ड फॅशनच्या साड्या आहेत त्या, आणि जर अशा साड्या घातल्या तर त्या कलासारखी मी काकूबाई दिसेल. आणि तिकडे जाऊन साड्या नेसण्याची काय गरज आहे, तिकडे गेल्यानंतर मी मस्त असे डिझायनर ड्रेस ड्रेसेस घालणार. संगीता म्हणते की काय बोलतेस ग, आणि पहिली गोष्ट म्हणजे अगं आपण मुंबई किंवा पुण्यात नाही तर कोल्हापुरामध्ये राहतोच. तू चांदेकरांच्या घरात जाणार आणि त्यांच्याकडच्या सर्व बायका ह्या साडी नेसूनच घरात असतात, आणि तू काय तो ड्रेस पीस काय बोलतेस ग? आणि गप गुमान राहायचे, यातील काही साड्या घ्या आणि ह्या साड्या तेथे घालायच्या. तोंड वाकडं करून राहू नकोस, तीच सवय तुला लागली. तिकडे सुद्धा तू जर अशी राहिली तर आमच्या नावाचा उद्धार करशील. तेव्हा नैना रागाने म्हणते की एकही अशी संधी तुम्ही मला बोलण्याची सोडू नका. आणि काजलला म्हणते की तू परत मला आवाजसुद्धा देऊ नकोस. काजल म्हणते की जा पळ. तर नैना नुसती कटकट म्हणून तिथून बाहेर आपल्या रूममध्ये येते. संगीता तर नैनाच्या या वागण्याने टेन्शनमध्ये येते आणि काजलला विचारते की तुमच्या तिघीमध्ये ही थोरली आहे, मग हिने समजूतदार वागायला नको का? कधी हिला अक्कल येणार? त्यानंतर इकडे रजनी ही दोघांच्या लिस्ट चेक करत असते. तर अद्वैत कलासुद्धा तेथेच असतात आणि सोहमसुद्धा. तेव्हा सोहम म्हणतो की आई, अगदी अद्वैत दादाच्या लॅपटॉपमध्ये प्रिंटआउट करून काढलेले सारखे सेम टू सेम आहे. रजनी म्हणते की हो रे सोहम, अगदी सेम टू सेम. आणि अद्वैतला विचारते की काय रे, तुम्ही दोघांनी खूप विचार करून ही लिस्ट बनवली का? सोहम म्हणतो की हो, सॉलिड असं डिस्कशन यांनी केले. रजनीला सुद्धा हसू येते आणि दोघांनी मिळून यादी केले हे तर खूप छान आहे असे खुश होऊन म्हणते. तर अद्वैत म्हणतो की काकी मी काही डिस्कशन केलेलं नाही, मला एक फोन आला होता आणि मी तेवढ्यात बाजूला बोलण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिने कॉपी केली असणार. एनिवे मी डेकोरेटकडे जातो आणि डेकोरेशनचे मला बघायचे. तर कला ही लगेच अद्वैतला म्हणते की डेकोरेशनचे राहून दे, अगोदर जेवणाचे बघ, ते मेनू ठरवूयात, तो महत्त्वाचा आहे. अद्वैत म्हणतो की पण तू का ठरवतेस, तुला जे ठरवायचे ते तू ठरव, अगोदर मी डेकोरेशनचेच बघणार, मग नंतर जो मेनू हवा तो मी येऊन सांगतो. कला म्हणते की आबांनी आपल्याला एकत्र काम करण्यासाठी सांगितले. तर अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली आपल्याला फक्त कामच करण्यासाठी सांगितले, तुला मला डॉमिनेट करण्यासाठी नाही सांगितले. म्हणते की अरे थांबा, मी सांगते की तुम्हाला काय करायचे, तुम्ही बाहेर जा आणि आपल्या ज्या देण्या घेण्याच्या साड्या आहेत त्या घ्या आणि नैनाची साडी घ्या. अद्वैत म्हणतो की नाही. तर सोहम म्हणतो की अरे जा ना. तर अद्वैत म्हणतो की सोहम तू जा, मला नाही जमणार. तर रजनी म्हणते की अरे त्यात तर गंमत असते, जा. तर अद्वैत म्हणतो की मला नाही जमणार की साड्या कशा घ्यायच्या त्या. रजनी अद्वैतला म्हणते की अरे अद्वैत तू असं कसं म्हणू शकतो, आणि कला हे बघ, मागच्या वेळेस हा जेव्हा चेन्नईला गेला होता आमच्यासाठी खूप सुंदर साड्या तो घेऊन आला होता. अद्वैत तुझा साड्यांचा चॉईस खरंच खूप छान आहे आणि खरेदीसुद्धा आपल्याला खूप करायची. कलाला एकटीला हे सर्व नाही जमणार म्हणून तुला हे सर्व सांगते. अद्वैत म्हणतो की अगं काकी त्या मी अशाच आणल्या होत्या. तर रजनी म्हणते की हो का, आणि आता तू अंजूसाठी ज्या काही चार पाच साड्या आणल्या होत्या त्यासुद्धा खूप सुंदर होत्या रे, कला नेसली होती ना त्यातील एक. तर अद्वैत म्हणतो की काकी मी आणतो, मी जातो. तेव्हा तिघांना सुद्धा खूप मस्त असे हसू येते आणि कलाला म्हणतो की चला आता. तर कला म्हणते की हो. त्यानंतर इकडे नैना राहुलला फोन करते. तर राहुल म्हणतो की नैना आत्ता सध्या मला खूप काम आहे. तर नैना म्हणते की काय रे, मी तुला कॉल केल्यानंतर तू कायम कामातच बिझी असतो, मुद्दाम मला टाळण्याचा प्रयत्न करतो, मला तुझ्याकडून एक गिफ्ट हवे, डायमंड नेकलेस. तर राहुल म्हणतो की अजून आपले लग्न नाही झालेले, मी तुला डायमंड नेकलेस नाही देऊ शकत. नैना म्हणते की हे बघ, मला नाही वाटत की माझे आईबाबा मला काही सोनं देतील, मग आपल्या लग्नामध्ये मी तुझ्या स्टेटसला शोभेन असे कशी दिसणार. राहुल म्हणतो की नैना आपले लग्न सुद्धा ओढून ताणूनच होते, ऑलरेडी सर्व वैतागलेलेच आहेत, म्हणून मी तुला डायमंड नेकलेस नाही देऊ शकत. आणि रागाने म्हणतो की मी तुला नंतर कॉल करतो आणि परत कॉल करू नकोस, आणि फोन कट करतो. तर नैना म्हणते की राहुल परत कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायची चूक मात्र तू करू नकोस, आता तर तुम्हाला डायमंड नेकलेस कसा देत नाही तेच मी बघते. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत साड्या घेण्यासाठी दुकानात येतात आणि दोघांची चॉईस ही एकच असते. तर त्या मॅडमच्या साड्या दाखवतात. तर कला आणि अद्वैत एकाच वेळी त्या साडीवर बोट ठेवतात. मॅडम म्हणतात की खरंच तुमच्या दोघांची किती सेम चॉईस आहे. तेव्हा अद्वैत लगेच म्हण मुद्दाम म्हणतो की मला ही साडी नाही आवडली. तर कला म्हणते की अरे अगोदर तू त्या साडीवर बोट ठेवले होते, मग अचानक तुला काय झाले? मला ती साडी नाही आवडली आणि एक गोष्ट लक्षातच ठेव, तुझा आणि माझा चॉईस एकदम सारखा नाहीच. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, सरांना जी आवडली आवडली तीच दाखवा. तेव्हा अद्वैतला जी साडी आवडलेली असते तर कला म्हणते की छान आहे, मला सुद्धा तीच आवडली. तर अद्वैत म्हणतो की का माझी कॉपी करते? कला म्हणते की अरे असं काय करतोस, एक साडी एकापेक्षा जास्त माणसाला आवडू शकते ना. तेव्हा अद्वैत साड्या बघत असतो आणि कला उठायला लागते. तर लगेच अद्वैत तिचा पदर पकड पकडतो आणि अशा साड्या दाखवा. तर लगेच ते मॅडम म्हणतात की ही तुमच्या मिसेसची साडी आहे. तर कला रागाने त्याच्या हातातील पदर हिसकावून घेते आणि रागाने अद्वैतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सरोज ही रघुला म्हणते की आज अन्न जरा जास्तच झालेले आहे, त्यामुळे डब्यामध्ये भा भर आणि बाहेर गरिबांना वाटून टाक. तर रघु लगेच डब्यामध्ये ते अन्न भरून निघून जातो. तर कला ही देव्हाऱ्यासमोरील जे ताट असते तर ते घेते आणि अद्वैतला म्हणते की देव्हाऱ्यासमोरील ताट ते तसेच आहे, तू जेव. तर अद्वैत जेवायला बसतो आणि कलाला विचारतो की तू सुद्धा अजून जेवलेली नाहीस का? तर अद्वैत लगेच आपल्या ताटातील काही हे जेवण कलाला देतो आणि कलाला म्हणतो की तू सुद्धा जेव, जेवलेली नाही. समोर आलेल्या अन्नाला कधीही नाही म्हणायचे नाही. कला आणि अद्वैत एकमेकांसोबत जेवण करत असतात. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.